नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने काळ्या वाटणातील चिकन किंवा काळं चिकन दाखवणार आहे. करायला एकदम सोपं असं आहे, मस्त लागतं, तिखट चमचमीत अशी रेसिपी आहे. चला तर मग लागूया कामाला. तर लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर इकडे मी चिकन घेतलेलं आहे, ह्याला स्वच्छ धुवून असं घेतलेलं आहे आणि हे जवळजवळ 900 ग्रॅम चिकन होतं. हे बघा. तसंच आपल्याला वाटण करायचं आहे. तर वाटणासाठी आपल्याला लागणार आहे एक खोबऱ्याची वाटी आणि इकडे मी 4 कांदे घेतलेले आहेत, कारण कांदे लहान आहेत. जर तुम्ही मीडियम साईजचे घेणार असाल तर तिकडे तुम्ही 2 घ्या. तसंच आपल्याला लागणार आहे लसूण. त्याच्यानंतर मॅरिनेशनसाठी आपल्याला लागणार आहे. मॅरिनेशन हे तुमच्यावर डिपेंड करतं, तुम्ही रेग्युलर जसं घरात करता तसं पण चिकनला मॅरिनेट केलं तरी चालेल, पण मी करणार आहे इकडे ही ग्रीन पेस्ट आहे, आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडंसं दही घेतलेलं आहे, हळद आहे, त्याच्यानंतर मिरची पावडर, मीठ, ब्लॅक पेपर पावडर आणि थोडासा गरम मसाला. तर मॅरिनेशनसाठी मी रेग्युलर जसं घरी करते तसंच करणार आहे. तसंच आपल्याला इकडे लागणार आहे मसाल्यामध्ये, हे बघा हा काळा मसाला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि इकडे मीठ आहे. तसंच वाटताना आपल्याला लागणार आहे थोडीशी कोथिंबीर आणि आलं आणि फोडणीसाठी तेल. तर सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, हे चिकन मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर आपण काय करूया, इकडे ग्रीन पेस्ट टाकून घेऊया, दही, तसेच हे सगळे मसाले, गरम मसाला, ब्लॅक पेपर पावडर, हळद, मिरची पूड आणि मीठ. बस आता ह्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. चिकन आपलं मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण ह्याला झाकून ठेवूया आणि आता आपण वाटणाची तयारी करूया. गॅसवर जाळीही मी ठेवलेली आहे. आता आपण काय करूया, तर हे बघा भाजायला सुरुवात झालेली आहे. हे बघा मस्त ह्याच्याने असा स्मोकी फ्लेवर येतो.
तुम्हाला दर थोड्या वेळाने ह्याची बाजू अशी चेंज करायला लागणार आहे. आणि हे बघा, हे सारखं असं पेटतं तर तुम्हाला पूर्ण विझवून घ्यायला लागणार आहे. तर आता बघा, हे आपलं झालेलं आहे भाजून. तर मी ह्याला बाजूला ठेवते आणि आता कांदा वगैरे छान भाजून घेते. इकडे आपलं कांदा, लसूण आणि खोबरं हे भाजून झालेलं आहे. आता आपण ह्याला थंड करून आपण ह्याला वाटून घेणार आहोत. तर खोबरं भाजल्यानंतर हे जे काळं आहे हे आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे, नाहीतर जास्त कडवट अशी चव येईल. छान असा सॉफ्ट आपला भाजून झालेला आहे. आता आपलं हे सगळं कापून झालेलं आहे. आता आपण काय करूया, थोडंसं पाणी घालून ह्याला वाटून घेऊया. तर चिकन आपलं छान मॅरिनेट झालेलं आहे आणि आपलं वाटण देखील वाटून झालेलं आहे. आणि गॅसवर मी भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यात मी तेल टाकलेलं आहे. तेल मी खूप प्रमाणात नाही वापरत, कारण काळ्या चिकनला वर असं तवंग येण्यासाठी जास्त तेल वापरतात, तर मी तेवढा वापर करणार नाही आहे. आपण रेग्युलर जेवढं फोडणीसाठी वापरतो आपण तेवढंच वापरायचं आहे. जर तुम्हाला तवंग आवडत असेल, म्हणजे वर असं ते आलेली तरी, तर तुम्ही नक्कीच थोडंसं तेल एक्स्ट्रा वापरू शकता. आता आपण ह्याला छान असं परतवून घेऊया. हे बघा, व्यवस्थित नीट मिक्स केलं आहे. आता आपण काय करणार आहे, ह्याच्यात काळा मसाला, हळद आणि मीठ टाकून घेणार आहे. तर या रेसिपीसाठी आपल्याला काळा मसालाच लागणार आहे आणि काळा मसाला इझिली अवेलेबल आहे. तुम्ही कुठल्याही स्टोअरमध्ये काळा मसाला मागाल तर ते तुम्हाला देतील. आता आपण काय करूया, झाकण लावून एक वाफ काढूया. तर हे बघा, एक वाफ आलेली आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यात हे जे वाटण केलंय हे आपण टाकून घेऊया.
ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं. तर इकडे मी मातीच्या भांड्याचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला पटकन करायचं असेल तर तुम्ही कुकरमध्ये देखील करू शकता किंवा तुमच्याकडे रेग्युलर जे याच्यात तुम्ही चिकन बनवता त्याच्यात देखील बनवू शकता. पण मोस्टली मी नॉनव्हेज आयटम कधी पण मातीच्या भांड्यामध्येच बनवते. आता आपण ह्याच्यात काय करणार आहोत, पाणी टाकून घेणार आहोत. जी वाटणाची वाटी होती तेच मी घेतलेली आहे. ह्याला व्यवस्थित मिक्स करून आता आपण झाकण लावून ह्याला शिजायला ठेवूया. चिकन आपलं शिजलेलं आहे. लास्टला काय करूया, याच्यात थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. नीट मिक्स करूया आणि मी तुम्हाला सर्व करून दाखवते की हे कसं दिसतं ते. तर तिखट चमचमीत आपलं काळं चिकन हे तयार झालेलं आहे. मस्तच लागतं. नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला काय करते, गरमागरम वडे आणि भाताबरोबर ह्याला सर्व करून दाखवते. चला तर इकडे आपली बघा थाळी ही तयार झालेली आहे. मगाशी मी गरमागरम तुम्हाला काळं चिकन दाखवलं होतं. आता थाळीमध्ये बघा मी काय काय ठेवलेलं आहे. तर इकडे काळं चिकन आहे, भात आहे, गरमागरम वडे आहेत, तसंच कांदा, लिंबू आणि सोलकढीबरोबर मी सर्व केलेलं आहे. जर तुम्हाला वडे आवडत नसले तर तुम्ही काय करा, चपाती, भाकरी, घावण कशाबरोबर देखील खाऊ शकता. वड्याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे. हवं असल्यास मी कमेंटमध्ये परत एकदा शेअर करेन. पण ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.